झाल्या तुला सांगू का, इतकं भारी वातावरण झालंय ना सध्या, म्हणजे निसर्गरम्य वातावरण म्हण.
हं? हा
श्रावणात तर सगळीकडे हिरवळ, पाऊस, पाण्याचे धबधबे, लय मजा येते तुला सांगतो फिरायला जाय.
होय. आला लोणावळ्याला काय वातावरण असतो रे श्याम्या, नाथोळावरून पाणी पडतोय खाली आणि ते मस्तपैकी दोघ जण बसत येत भिजत येत.
हे पण ते लय भ्यावे भाऊ, पाय घसरून पाडायचं आणि त्याचं.
थांब मॅसेज आला हेला.
होय, गजर लावला होता काय चार वाजता उठायचा, कवा झोपतो आणि कवा उठायचा तपास नाही बा तो आता. बरं हा ती काय म्हणतो तुम्ही, तुला सांगतो लोणावळ्याला लय भ्यावे भाऊ, लय खुलखुलदार आहे आता.
आणि वरून धपक्याच काय हे पडतो.
वा, इकडं दुसरीकडे भारी फिरायला तुला सांगतो, तिच्या आईला फिरायला जायला आहे ना कोणीतरी सोबत पाहिजे रे, त्याशिवाय मजा नाही.
हे जोडी असली पाहिजे.
खरंच ना, मी काय करतो सुगंधाला घेतो.
होय गप्प आहे. सुगंधाला कशाला? तू एखादी मैत्रीण बघ, मी घेतो सुगंधाला.
येडा आहे काय तू, दुसरी बघ, मी सुगंधाला घेणार आहे.
मी घेईन सुगंधाला.
येडा झाला का काय तू? मी विचारतो सुगंधाला मग.
काय येडा झाला का? पाहायला साधा खादा काय करतो राव तू?
लईच भारी मेहंदी रंगली.
होय, मेहंदी काढली का हातावर?
हा अशीच काढली.
भारी रंगली हा एकदम.
हा किती भारी दिसते ना.
हे हा, उद्या काय करते तू?
काही नाही, निवांत घरी आराम करणार.
होय, यायचं का फिरायला?
हा कुठं?
अगो काय निसर्गरम्य वातावरण झालं तुला सांगतो, हिरवगार गवत, धबधबे, भंडारदराला लय मजा असती म्हणते त्या दिवसात.
हा मी पण ऐकलं भंडारदऱ्याला लय मजा येते. मागच्या वर्षी माझ्या नवऱ्यासोबत गेली होती.
हा ना, एक काम कर ना, आपण जाऊ मग.
हा
मी काय म्हणतो, आज जाऊ आपण, संध्याकाळी प्रवास होईल आणि दिवसभर उद्या मजा.
आजच? हो मग आपल्याला काय बैलगाडीने जायचंय का संध्याकाळी प्रवास व्हायला?
ते
दोन तीन तास लागतात जायला फक्त.
होय, पण तरी नको दगदग, आराम करू ना रातभर मग, आणि सकाळी मग फिरायला सुरुवात लगेच पहाटे चार पाच वाजता फिरायला जाऊ.
हा नको नको, आपण पहाटे निघू आणि मग सकाळी पोचू. आराम बिराम नाही करायचं कुठं.
होय बरं, तू म्हणते तसं, पण मग आवरून ठेव, लय मजा करू आपण.
हा हा चालेल चालेल. हा
हा
हे सुगंधा माझ्यासोबत येते फिरायला, नादच करू नको
कुठं?
ए गप बस.
भंडारदऱ्याला.
आहे का, मी आधी विचारलं तिला, माझ्यासोबत येणार आहे ती,
गप, मी दुसऱ्यांदा विचारलं आणि तिला, ती माझ्यासोबत येणार आहे.
अहो आता मी तुमच्या सोबत येऊ का तुमच्या सोबत येऊ? तुम्ही ठरवा बरं, मी यायचं कोणासोबत फिरायला?
आम्ही दोघं सोबतच चाललो.
सोबतच जाणार आहेत.
अहो मग असं दोघं जण तोंड ताना ना, काय मी सोबतच येतोय म्हणून. मग तू आमच्या सोबत चालते का सुगंधा, असं विचारा मला.
हा आमच्या सोबत चालते का सुगंधा तू?
हा येते.
हा
हा अ बाबा, पण मी काय खर्च बिर्च करणार नाही एक रुपया.
हे मजा करू. नाही, आम्ही दोघं कॉन्ट्री करणार आहे.
हा
हा कोण
हा
मग ठीक आहे.
सुगंधा तिथे गेलं ना मस्त पैकी मजा करू श्याम्या, हिला होडीत बसू.
हा
हा मस्त अशी असं नाही का?
हा ती रील आलेली आता,
आणि ते मग असं आहे बघ, <laughs> एकदम भारी.
जाशील उडून.
मजा करू आपण. हा, तू तू तयार होय फक्त.
हा मग नक्की नक्की. हा मी आवरून ठेवते.
ए चल,
किती वाजता?
किती असतेस?
तुला फोन करतो आम्ही, पण लवकरच निघू.
हा
हा चल
हा
हा चालेल.
चल.
ओ ऐका ना, अहो गाडी गेली का? पण मी बस येणार नाही बरं का.
तू येडी का काय, तुला बस नाही कोण नाही, स्पेशल गाडी करू, चल.
हा
हा मग ठीक आहे चालेल.
हा
लय गडबड गडबड गडबड.
अहो ते ब्लाऊजला शिलाई मारायला टाकायच्या त्या, मग ते टाकायला गेली होती. काय असं भाऊ?
हा, कुठंतरी फिरायला जायची गडबड आहे काय ना?
अय्यो तुम्हाला कसं काय माहिती हो आम्हाला फिरायला जायचं म्हणून?
मला कसं माहिती? अगं ती मसन वाट्यातलं पिपळा झाड माहिती ना तुला? असं वर डोकं करून बघावं लागत.
त्याचं काय?
त्याच्या वरच्या फांदीवर एखादी कावळीनी अंडे घातले ना, किती अंड्यातून किती पिल्लं बाहेर आलेत हे सुद्धा मला माहीत होतं. आणि तू म्हणती गावातलं कसं काय माहिती? अं, कोणाबरोबर चालली का त्यांचे बी नाव मी सांगू? श्याम्यान जाल्याबरोबर चालली का कोणाबरोबर चालली?
अय्यो सगळंच माहिती हो सदाभाऊ तुम्हाला.
त्याच्या पुढलं माहिती मला ऐकून घे.
म्हणजे?
तुला आहे ना एवढी कठीण परिस्थिती येईल ना, आम्हाला आहे ना फुलं व्हायला सुद्धा तिकडे यावं लागेल.
अहो गाडी घेऊन जाणार आहे आम्ही मस्त कार मध्ये. मी पुढे बसणार, ते दोघं माग बसणार, मस्त पैकी माहिती का?
तू पुढं ते माग, गाडी घेऊन जाणार आणि गाडी सकट तुला ढकलून देणार आहेत का फक्त तुला ढकलून देणार आहेत?
हा हा हा. म्हणजे ढकलून ढकलून कशाला? अहो आम्ही फिरायला चाललो, मग तुम्हाला सगळं माहिती आहे, फिरायला चाललो हे माहित नाही का? मस्त धबधब्यावर असं मला.
भंडारदऱ्याला.
हा अयो तुम्हाला हे पण माहिती का भंडारदऱ्याला?
हा, भंडारदऱ्याला जाणार, तू अशी मधी चालणार, श्याम्या माघ चालणार, जाल्या पुढं चालणार, जाल्या तुझ्या पायात पाय असा अडकवणार, श्याम्या ढकलून देणार धबधब्यात.
अहो लय पाणी तिथं मस्त आता. हा का बरं? अयो नाही नाही असं काही करणार नाही ते.
तसंच करणार आहेत, तुझ्या डोक्यातच येत नाही.
अहो पण ते मला का बरं ढकलून देतील?
का देते? दोन कारण आहेत. एक तर तू पाठीमाग ती हे का तुझ्या हातात आहेच अजून, अरे ती सोन्याची
अहो घाबरले ना सदा भाऊ मी.
सोळा ग्रॅमची का सतरा ग्रॅमची बांगडी हातात, घरात ती शिकतोळे सोनं, ती चावी तुझ्याकून गोडी गुलाबीत काढून घेणार, तुला ढकलून देणार, घरी येणार, कुलूप उघडणार, सोनं घेऊन वाटून घेणार.
हा हा
आणि अजून दुसरं कारण, आता आपल्या गावचं आरक्षण निघलंय महिला सरपंचाचं राखीव.
हा हा
सरपंच आता डेपोटी नाही, आता सरपंच होणार बाई.
हा
आणि मग सरपंच की तुझ्या इतकी फेमस, जीवाला जीव लावणारी, लोकांच्या सुखदुःखात, लोकांच्या आनंदात, लोकांचं घरं फोडण्यात ते जोडण्यात, सगळ्या याच्यात तू पुढं.
अयो म्हणजे सदाभाऊ मी सरपंच होणार आता?
त्याच्या आधी तुला ढकलून देणार आहेत ते, म्हणून तू त्यांच्याबरोबर फिरायला जाऊ नको.
अयो अय
ते श्यामेच्या डोक्यात आहे ना, त्याची बायको आहे ना ती बोरी भुसूक, तिला सरपंच करायचंय.
हा हा
ह्यो बोऱ्या आणि बायको भोरी, आपलं गाव झालं गोरी आणि तू गेली चोरी.
अयो
ते सांगणार नाही तू गेली, ते म्हणते हीच घसरून गेली.
कॅन्सल.
हा,
सदाभाऊ बरं झालं तुम्ही मला सांगितलं. त्यांच्या बायकोला मी सरपंच होऊ देत नसते आणि मी फिरायला पण जात नसते त्यांच्यासोबत.
जाऊन तुझा जीव प्यारा असन तर जाऊ नको, आणि तुला तुझा जीव लय वर येत असन तर खुशाल जा.
नाही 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 मी जाणारच नाही.
हा, कसं आहे माझं सांगायचं काम आहे, तुझं तू बघ.
मी चालले घरी आता.
तुला ऐकायचं का नाही? तो बिचारा नवरा तिकडे वरण भात खातोय, पै पै जोडितोय, तुला पाठितोय. तू आपली बांगडी करशील, पोत करशील, गंठन करशील, ठुशी करशील आणि मरून जाशील.
अयो
अगं तू जायची तिकडं, तिकडंच होईन तुझा धूर, नवरा होईन बिचारा ही धूर, त्यो बिचारा डोका आपटो आपटो मरण रे. तुला काय करायचं हो, चांगलं सांगणं काम आहे. मी कोणाचं वाईट करीत नाही, म्हणून तर मी पंचवीस वर्ष झाले सदस्य आहे. पण लोकांना चांगलेपणा कुठे टिकतोय, खपतोय, लोक नको त्याला सरपंच करतात.
खरंच
आता व्हायची इच्छा होती, आता महिला आरक्षण, आता तुझा नंबर आहे, काळजी घे.
हो. आणि ऐका ना सदाभाऊ, बरं झालं बरं का तुम्ही मला सांगितलं.
हा,
आणि ना मी जात नसते त्यांच्यासोबत फिरायला आता, पण सरपंच मलाच व्हायचा.
अजिबात नाही. तूच अगं तुला सूचक आहे ना डेपुटी आणि अनुमोदक मी, एखाद वेळेस आहे ना बिनविरोध होशील.
नक्कीच सदाभाऊ, आता मी जातच नसते त्यांच्यासोबत.
एकदम निर्णय पक्का.
बरं येऊ का मी आता?
हा, जपून जा, घसारशीन.
अय ठीक आहे, कुठे चालला?
चला बहिणी, काय बसायला पार.
एक काम कर ना माझं, त्या जालू भाऊजींना आणि शामरावला जाऊन सांग की मी येत नाही त्यांच्यासोबत फिरायला म्हणून.
काय काय कुठं जायचं होतं का?
तुला काय करायचंय? आम्हाला जायचं होतं फिरायला, पण त्यांना नाही म्हणून सांग आता.
बरं बरं, हा सांगतो.
हा नक्की सांग आठवणीने.
सुगंधा, ए सुगंधा,
सुगंधा, अय सुगंधा,
काय हो, काय ओ का वाजू राहिले?
दरवाजा लावून बसली श्याम्या.
बाहेर ये ना,
नाही नाही मी नाही येत बाहेर.
अय अरे ये ना बाहेर,
काय हो,
बाहेर ये, बाहेर ये.
बाहेर ये.
काय हो,
काय निरोप पाठवला तो?
हा
काय पाठवला?
तू काय म्हणली?
मला नाही यायचं.
नाही यायचं तुला?
नाही अयो नको, नाही यायचं.
का बरं नाही यायचं तुला?
का म्हणून नाही यायचं?
हो एवढे काय ओरडता तुम्ही दोघं जण मला?
ओरडताय म्हणजे तुला काही कळतं का? एवढी सगळी आम्ही तयारी केली, गाडी लावली, पाच हजार रुपये भाडं दिले त्याला, तिकडे रूम बुक केलेत, हॉटेल बुक केलेत. हा, आणि तू हुशार मध्ये यायचं नाही, यावं लागेल तुला,
मग पैसे घे.
नाही नाही मला नाही यायचं.
यावं लागेल जायला हिला.
उचलून टाकू का हिला गाडीत?
हा हो मला वाटलंच होतं तुम्ही दोघं जण आहे ना जबरदस्तीच करणार मला न्यायला.
मग तसंच करावं लागणार आहे आता.
मला बरोबर माहित झालं म्हणून मला नाही यायचं तुमच्यासोबत.
म्हणजे अरे आम्ही काय केलंय
नाही यायचं मला.
खरं काय ते सांग बरं का तू आम्हाला.
नाही नाही.
हा गोडीत सांग सुगंधा.
ए ए अगं सांग ना. ए
संपेल का?
किती नाही म्हणली तरी तुला आम्ही नेणारच आता.
ओ सदाभाऊ, मला
ए
काय
वाचवा ना,
काय रे,
काय रे श्याम झालं?
मला वाचवा. हे दोघं जण माझ्या मागं लागले.
कमट रे?
अहो काय नाही डेपुटी, फिरायला जायचं होतं आधी हा म्हणली ना, आता नाही म्हणती.
अ आता नाही म्हटली काय? ते मला फिरायला घेऊन जाणार गोड गोड बोलून आणि तिकडे जाऊन धक्का देणार दरीमध्ये.
होय ही येडी झाली का काय?
मा
आम्ही कोण म्हणलो तुला धक्का देणार? कोण म्हणलं तुला?
हा कोण म्हणलं?
अहो, तुम्ही दोघंच म्हटले, मला सदा भाऊन सांगितलं.
काय?
हा.
हो सदा भाऊ, आम्ही का म्हणलो धक्का देणार आहे तिला मारणार आहे म्हणून?
हा
अरे धक्का देणार नाही म्हणलं. त्या श्यामेची तब्येत मोठी, हिची बी तब्येत तशीच, धक्का लागणार तू दरीत पडशील असं म्हणलं तिला. आणि मला एक सांगा नालायका नो, तुमच्याकडे बायका नाहीत का तुमच्या? हिला घेऊन फिरायला चालले, गावात नाव बदनाम करीतात काय? लोक बाहेर विचारतील ना कोण कुठली, आणि उद्या ही घसरून गेलीच. कोण आली बाई, कोणाबरोबर आली, कशी गेली, कोणतं गाव, avchitwadi, गावाचं नाव तुम्ही बदनाम करीत काय?
अरे लुबरे हो, तुम्हाला अक्कल आहे का नाही काही? अरे सुगंधाताईचा मालक इथं असतो का? ते तिकडे गेल्या पडल्या बिडल्या सध्या धबधब्यामध्ये पाय घसरतय पडतय कुणी जातय. हा आराम करो जाता ना हे करायला जेलमध्ये, इतकाला हातभर दाड्या मारत्या तुमच्या तिथे गेलो.
तिचा नवरा इथं नसतो ना, मग तिला कोणी फिरायला घेऊन जात नाही.
हा बघितलं का?
तिथं ती बघन ना, तुला लय समाजसेवा करावं वाटली ना, आपलं विळद घाटात आहे ना वृद्धाश्रम आहे, तिथं दहा म्हातारे घी, दहा म्हातारे घी आणि पंढरपूर, तुळजापूर, आळंदी देऊ करून आण.
आणि जा फिरायला घेऊन
तू एवढा समाजसेवा, याचे डोळे बघितले का कसे?
त्यांना बी विचारायला कोण. हा
अयो
लय पक्का आहे, लय पक्का आहे सदा भाऊ.
हा झोपातून उठलेला वाघ आहे
सुगंधाताई, सुगंधाताई यांच्या नादी नका लागत जाऊ. यांनी दुकानापर्यंत जरी म्हणले तुम्ही संगी येतो तरी नेत नका जात जाऊ यांना. हा
नाही डेपुटी सदाभाऊ, चुकलंच माझं, मीच पहिले नाही म्हणायला पाहिजे होतं.
चालतंय, जा तुम्ही घरी, तुम्ही
हा
तो कुठं
जा
जा घरी,
तो
काय जा, ते गाडीचं भाडं ते.
जा घरी.
भाडं ती.
ए
अय त्या गाडीवाल्याकडे ना गोठा आहे, तीन दिवस शेण काढा आणि चार दिवस दूध पिळा, तुमचे पैसे आहेत ना तो वजा करून टाकेल.
आणि अरे जरा सुधारा रे सुधारा. एखाद्या बाहेर ना लोका करता तुम्ही अक्षरशः कडी फोडायला जातात.
हा
आणि सदाभाऊ यंदा सुगंधाताईचा नवरा आला ना, असे कान भरून द्यायचे यांना ना घरी बिंगू बिंगू आणलं पाहिजे.
ए आमुषा पौर्णिमा.
बघितलं का ते बोरा बघितला का?
सुगंधाताई तुम्ही लईच भारी आणि टापटीप राहता बाई.
हा ना.
साड्या तर तुमच्या असल्या असतात बाई, बघूनच वाटतंय घेऊन जावं.
अगं तुला सांगू का रुपा, माझ्या मला कशी साडी चांगली दिसते हे माझ्या नवऱ्याला माहिती असतं. जेव्हा पण माझा नवरा भेटायला येतो ना मला गावाकडे, येताना पाच सहा साड्या मुंबईवरूनच घेऊन येतात. आणि कोणती साडी नाही जी मला शोभल ना तशाच साड्या आणतात ते पण.
पाच सहा साड्या?
मग
अयो एवढ्या?
त्यांनी मला सांगितलेलं आहे, तुला मी सगळं जागेवर देतो का नाही, पैसे असो काही असो, फक्त व्यवस्थित राहायचं, टाप टीप ठेवल्या ठिकाणी सगळ्या गोष्टी पाहिजे, तब्येतीची काळजी घ्यायची, खायचं प्यायचं आणि मस्त आराम करायचा. कोणाचं एक नाही. तू बघितलं कधी मी कुठं कामाला गेले? त्यांना बिलकुल आवडत नाही. त्याच्यामुळं कसं नवरा आपला घरी असो नसो व्यवस्थित साड्या, रोज त्यांचा व्हिडिओ कॉल येतो. एका दिवशी जर मी मेकअप नसलं करत ना, त्यांचं काय झालं पावडर संपली तर मी येताना घेऊन येतो. इतकं त्यांचं लक्ष असतं माहिती का.
अयो तुम्ही लई नशीबवान आहे बाई, आमचं कुठं एवढं नशीब. अयो, वास पण लय भारी येते, काय मारलंय?
अगं परफ्यूम मारला, तू पण मारत जाय ना.
हम्म आमचं दिवसभर शेणाने वास सुटलेला असतोय, आम्हाला कुठं परफ्यूम आणि हे असलं मिळतंय.
अगं मग शेणाने वास सुटलेला, परफ्यूम मारला का शेणाचा वास येत नाही माहिती का.
हा
हा
पण ह्याला लय पैसे जात्यात आणि तुम्हाला वाटतंय का मानावर मायावर पैसे खर्च करण म्हणून?
का बरं नाही करणार? सांगायचं बायको आहे मी, आता नांदते ना व्यवस्थित, मला सगळ्या गोष्टी घरामध्ये व्यवस्थित पाहिजे. सांगायचं नवऱ्याला मला साड्या बिड्या किमान नाही जास्त तर महिना दोन महिन्यातून दोन एक तर साड्या आणायला लावायच्या.
हा
किती दिवस आयुष्य आहे सांग बरं आपलं, आणि हेच वय आहे तुझं व्यवस्थित राहण्याचं. म्हातारपणामध्ये तू मेकअप करून फिरणार आहे का?
हा बया, लोक आताच नाव ठेवत्यात, म्हातारपणात तर काय काय बोलत्यात.
लोकांचा विचार नाही करायचा एवढा. आपल्या नवऱ्याला आपल्याला काय पडतं, आपल्याला स्वतःला कसं वाटतं ते महत्वाचं.
हा खरंच बाई, तुमचा लईच बिनधास्त स्वभाव आहे बाबा, लोकांचा विचारच करत नाही तुम्ही.
मग
मॅचिंगचेच कानातले, अयो मॅचिंगच गळ्यातलं, सगळं मॅचिंग मॅचिंग आहे बाबा तुमचं.
अगं मी तुला सांगते ना, नवऱ्याचं प्रेम ग, बाकी काही नाही. तू बी तुझ्या नवऱ्याला सांग आणि आण, मला बाकीचं काही सांगायचं नाही, मला घरामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे आज सांगायचं.
हा आता बघा ना, गेले ना अशी खडसावून सांगणार आहे बघा, मी दोन दिवसात तुम्हाला अशीच दिसली पाहिजे.
हा बघ.
दोन कशाला, आजच आजच त्यांना म्हणते मला चला मेकअपचं सामान घेऊन द्या, परफ्यूम घेऊन द्या, परत अजून काय ते साड्या घेऊन द्या, कानातले गळ्यातले. आता बघा सुगंधाताई मला पण म्हणणार रूपामध्ये बदल झाला. <laughs> चला येऊ का?
जा.
चांगलं सांगितलं मला. आता कशी काढते ह्यांना बघा पैशाला. चला येते.
हा हा.
ओ ओ कुठे गेले बरं हे? ओ
काय रे, काय करीत होते म्हण तुला काही कामच नाही, गायला खायला टाकीत होतो.
काय करत होत तिकडं? ते मरू द्या, कामाचं रोजच आहे मडण, त्याला कोण रड. ऐका ना, मी काय म्हणते, मला एक पाच सहा साड्या, परत मेकअपचं सामान, परत बांगड्या, कानातली गळ्यातली, असलं काय काय आणून द्या ना. नाही तर मग पैसे द्या, मी जाऊन घेऊन येते.
अरे पारे पेमेंट झालं का मग आणि ना, आता काय लगेच एवढं अर्जंट तू आहे मग?
अर्जंट म्हणजे तुम्हाला वाटत नाही का तुमची बायको देखणी दिसावी म्हणून?
दिसत ना आता काय झालं मग?
ही दिसते का? हा परत सेंट मारावा असं वाटत नाही का? बघा हे शेणाचा वास बसा बसा वास येते.
भास भास येते ना मग आणि पेमेंट आले माझ्याकडे.
ते काय मला माहिती नाही, मला सगळं सामान घ्यायचंय, मला असं पूर्ण असं लगाझाबा राहायचंय.
लाबाजाबा म्हणजे
हा स्टायलिश.
टायलिश काय असते ते?
सुगंधताई कशा राहत्यात, कसं आहे त्यांचं? हा नवीन खट साडी, त्या साडीची इस्त्री सुद्धा बाई मोडू देत नाही. मॅचिंगचं कानातलं, मॅचिंगचं गळ्यातलं, वरून अजून सेंट मारत्यात, कशा राहत्यात लॅविश लाईफ, ब्युटिफुल कशा लाईफ राहत्यात ती.
<laughs> लॅश
आणि आपलं बघा,
आपलं काय बघा, तिचा नवरा तिकडे कंपनीत कामाला आहे, तिला पाठवतोय पैसे. मी आहे का कुठं कामाला? कामाला जातो तवा खातो तापून.
मग त्यांचा नवरा त्यांच्यासाठीच कष्ट करतो, दुसरं कोणासाठी करत नाही.
मग मी लोकाला वाटितो, मी काम केलं का ये ग बाई धर तुला दहा रुपये असं म्हणलो कधी? तुलाच दिलेत ना, किराणा कमी पडला का आणतोय?
म्हणजे माझी हाऊस मौस करायचीच नाही का मी? का म्हातारपणात नटायचंय आता? हा
अरे म्हातारपणा तर नाव तर ना काय आले आले मी आणीन. जा बाबा, नको लय ताण ताण करू.
अहो काय त्यांना काय ऐकून तर घ्या माझं. हा तुम्हाला सांगते माघारी या नाही तर बघाच कुठं पळायला लागला. इथं थांबा, माझं सगळं ऐकून घेतल्याशिवाय घराच्या बाहेर पाऊल नाही ठेवायचं.
आलंय.
तांगड्याच तोडीन आता.
तू तांगडा तोडशील का?
हा मग
ऐकतो बाबा, बोल.
म्हातारपणात मी नटायचंय का काठी घेऊन फिराय? अहो आताच लोक मला एवढी नावं ठेवत्यात, म्हातारपणात लाली लिस्टीप नटन खटून फिरायला लागल्यावर नाही का नावं ठेवायची? तरुणपणात काय हिला झालत? हा
नट ना मग, मी कुठं नाही ना म्हणतोय.
ब ते सोडा, श्यामभाऊजीची बायको किती नटत्यात, त्या घराच्या बाहेर जात नाहीत तरी मॅचिंगच्या साड्या, मॅचिंगचं ब्लाऊज, गळ्यातली कानातली, ती सुद्धा सेंट मारू.
हा
अहो त्या दिवशी पर्स अडकून चालले होते दोघं नवरा बायको, मी स्वतः डोळ्याने बघितले. किती ते नटवतात स्वतःच्या बायकोला. हा मला वाटत नसेल का मी नटावं?
अरे तिचा मियाव ना तिकडं, त्याचा मियाव ना तिकडं कामाला आहे, त्याच्यामुळे पाठीत असन पैसे.
एक काम करा, मला पैसे द्या. मला काय माहिती नाही, मला पैसे पाहिजेत.
ए भाऊ आज नाहीत पारे माझ्याकडे पैसे, आल्यावर देईन मग बघू.
तुम्ही सदा ना कदा भिकारी आहे, लग्न झालंय असं मी ऐकतेय. पैसे नाही पैसे नाही पैसे नाही, कमवा ना मग. हा
तुला पैसे नाहीत ना, मी पैसेच बघतो, थांब.
हा पैसे बघतो, ते रुबाब करू नका.
माई आहे का घरात कोणी? माई
बाई भिकारी आले वाटतं. हे घ्या बाबा.
सुगंधा
अय्यो चालू भाऊजी तुम्ही आणि असे कपडे घालून भीक का बरं मागताय?
आल आल्या गेल्याल्या भिकाऱ्याला थोडं दान कर ग बाय.
हे घ्या. मला एक सांगा जालू भाऊजी, तुम्ही असं भीक का मागताय?
मागावं लागतं माई, मी माझ्यासाठी मागत नाही, मी माझ्या बायकोसाठी भीक मागतोय.
हा बाई
हा आणि एवढीशी एवढी व्ही आय पी दिसती, एवढी भारी टकाटक राहतील, वीस रुपये टाकती, काही वाटलं पाहिजे माय. शंभर रुपये दे ग माय.
काही खरं नाही रे देवा, यांना कुठून पैसे द्यायचे काय माहिती. हे घ्या, हे वीस रुपये काढून घेते मी माझे.
<laughs> चल येऊ का माय, असं धर्म देत जाय मला.
हा हा ना, हातपाय आहे तरी भीक मागू लागले जा.
चल जाऊ का माय?
ई, जालू भाऊजी काय करताय असं?
द्या ओ बाबा, पन्नास रुपये द्या, साठ रुपये द्या, ऐंशी रुपये द्या.
अहो काम करा ना काम. लोक पाचशे रुपये रोज घेते गवंड्याचं काम करायला.
अहो पाच
कामाला जा. हे काय छाती फिती काय हे तगडेपणा, हे काय काम करा ना.
मी कामासाठी नाही मागत, मी काम केल्याने भागत नाही बाबा माझं, मी माझ्या बायकोसाठी मागतोय. हो द्या.
बाय बायको का लगडी आहे का?
नाही नाही मस्त हात पाय आहेत, पण माझ्याकडून तिला पैसे लागतेत ना. ओ बाबा द्या, ओ द्या.
नाही नाही, काम करीचा काम काम आम्ही काम करतो.
एवढे बोलले पण दहा रुपयेच दिले बाबा तुम्ही, दर्शक शंभराची नोट काढा ना.
अहो पण शंभराची म्हणजे आता काय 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 नाश्ता येतं का?
चला येतो, जाऊ द्या. हा नाश्ता येत नाही टाका.
नाश्ता येत?
चला तुमचा देव भल्या करो.
बर बर.
हो थांबा, द्या हो, द्या.
काय रे? ते पैसे पडले पैसे तोय काय द्या?
आल्या बरं झालं व सांगितलं तुम्ही. आल्या गेलेल्या भिकाऱ्याला द्या थोडंफार भीक द्या.
काय वर्गणी करतो काय? कायचे पैसे गोळा करतो? हे काय केलं मग?
अहो वर्गणी नाही करीत डेपोटी, मी तुम्हाला भीक मागतोय डेपोटी. द्या ना शंभर, दीडशे, पाचशे, हजार टाका माझ्या जोडीमध्ये. चला घाला खिशात हात पटक्यास.
अरे हे काय तू पद्धत चालू केली आणि काम सोडून भिका मागायला लागली का गावातल्या लोकांना?
मी मी माझ्यासाठी नाही मागत डेपोटी, माझ्या पारूसाठी मागतोय.
मग पारूने भीक मागायची बाळी आणली का तुझ्यावर? अरे काय रे, चांगला होता तू, असं काऊन या जेवण केला? त्याला अजून काम केलं तर अजून हे होईल. नको रे या नादी लागू. तो भिकारी भिकारी लागला काय तुला एखादा मेल्याला?
कोण मला भिकारी लागला?
हा
लागू नाही तर काही असू, पण मला द्या. बाकीच्या कशाला पंचायती करता डेपुटी? भीक पुढं भिकारी जर आला ना लगेच तुम्ही दान केलं पाहिजे गरीबाला.
धडधाकट लोकांना नाही देत मी पैसे. चांगला जर असला गोरगरीब तो दिला असते.
अहो गोरगरीबाचं जाऊ द्या मरू द्या, पण भिकारी तर गावातलाच आहे ना आपला मोठा भारी जालू. <laughs>
झाल्या काय रे, काय दशा करून घेतली तो येडपाटा. अवघड आहे बा तुझं. तू ते बाय बायको बाई भीक मागायला लागला बा.
अहो बायको पायी नाही, तुमच्यासाठी भीक मागू का मी?
दर रे शंभर शंभर रुपये
होय डेपुटी, तुमच्यासाठी भीक मागू गावात?
नको माया पक्षी नको भीक. माया बाप बाप जाते लय कमवून ठेवले आणि मी बी काश ठेवलोय, त्याच्यामुळे मला गरज नाही.
हा तुम्ही कायचे कष्टाळू, मतदानाच्या टायमाला नाही म्हणित का मला मतदान मागा म्हणून भीक?
टाकले शंभर तुला.
<laughs>
हे रे मा माप काढायला लागला पळ.
हो थांबा थांबा.
काय
अहो काय शंभर रुपये टाकले हो, एवढे मोठे गावाचे सरपंच बिरपंच. अहो पाचशे रुपये टाकावा, द्या हो द्या, पाचशे रुपये द्या.
अरे तर कान पडा टाकेन. असं कोणता इंटरनॅशनल भिकारी आहे तू? आणि गावात चव घालायला लागला अख्ख्या गावाची. मला लोक जर भेटले होते तुझा जोडीदार भीक मागायला लागला. तुला प्रेमान दिले जाय आणि सगळं सोडून टाक पळ.
कोणतं सोडून टाक
हे काय तू चालू केले झाल्या उगा येड्यावनी?
ते,
तुला माझ्यामध्ये घेतो आम्ही. काय तू गावात चव नको घालू.
मग तुमच्यासाठी भीक मागू का? द्या हो, द्या पुढे.
ए अय अय अरडू नको. धर भाऊ पाचशे धर, पण जाय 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 पळ.
<laughs> बरं झालं भाऊ, मला वाटलं हे बी शंभर रुपये नेतेत का काय.
काय येडपाट जन्माला आले बा.
दे रे भाऊ दे, भिकाऱ्याला दान कर, चल दे. माझ्यासाठी नाही, माझ्याकडे नको बघू, ते माझ्या दोन पायाच्या पारूसाठी. <laughs>
हा दोन रुपये.
अरे या जाल्याची पार तो इज्जत काढली, दोन रुपये टाकीत वय. पण जाऊ दे जाल्या, तुझ्यावर नाराज नाही होणार. लोकांनी लय पिळू पिळू पार नरड्यातलं पाणी संपायला लावलं, तेव्हा शंभर शंभर रुपये टाकले. चल जाऊ दे, कर काम तू, चल जातो. दत्तबा करा ओ भिकाऱ्याला दान करा ना, माझ्यासाठी नाही पण माझ्या बायकोसाठी तरी दान करा.
हा, बायको आहे का?
मग बघितली नाही का आख्या गावात चुन चुन मुंगळा. <laughs> आणि ते म्हणतात ना शिवाय, द्या ओ द्या.
बरं, हे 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 दोनशे देतो. हा,
हा करा ना काका, तुम्ही नुसते गॉगल घालून पाहता का काय जाल्याला? माझ्याकडं नका पाहू, माझ्या गरीबा बायकोकड पहा गरिबी. पांडू काका तुम्ही
दिले दिले आता आम्ही आम्ही एकच एकच
निस्ती मान आला. चला येऊ का? द्या ओ द्या, गरीबाला भीक द्या.
पा ए रुपा, अगे ए रुपा, भया पुरीला ऐकायला बी येत नाही.
काय भ्या,
किती ओरडायला लावते का तुला ऐकायला येत नाही? काय करते घरामध्ये एवढं
काय नाही काम होतं. काय एवढं वरडायला लागलेत?
ओरडायला लागलं मला काय हौस नाही आली. अगं तुला माहिती का तुझा नवरा तुझ्यासाठी अख्खा गावभर भीक मागू लागला. बया माझ्या बायकोला साडी घ्यायची, खर्चाला पैसे नाहीये, मेकअपला नाही द्यावं, बाया देव वीस रुपयात भागत नाही, शंभर रुपये दे. अर्ध गाव हिंडून झालं असं चव घातली का मग तुझ्या नवऱ्यानी.
काय करू रे देवा ह्या माणसाचं. अहो त्यांना म्हणलं मला चांगलं चुंगलं राहायचंय, त्याच्यासाठी पैसे द्या, तर माणसाने हे माझ्या आबरू घालवायची कामं सुरू केले काय? कुठे जातात ते?
अगं ते मागच्या त्या साईडने गेले, ते माझ्या इथं आले होते, मी बघितलं शंभर रुपये घेऊन गेले माझ्याकडून.
हा
मा देव माय देव माय हटतच नव्हते.
काय बोलाव का ना ह्या माणसाला? कुठे चला मला दाखवा.
ए बाई मी नाही आली रिकामी, तू जाय, मी तुला सांगायला आले तुझा नवरा काय उद्योग घालतोय म्हणून.
अहो चला की तेवढं दाखवा तरी.
नाही हो बाई मी चालले.
काय हो माझे माणूस आबरू घालवत असन बरं.
वाढ रे वाढ दोस्ता, तू सदान कदा कसा झाडाखाली झोपलेलाच असतोस. वाढ रे वाढ.
सुट्टी नाही जा बाबा.
अरे थोडे फार तरी दे रे श्याम्या दी.
झाल्या झाल्या काय
अरे काय करतो आता, ही दशा चालली माझ्या बायकोमुळं. थोड्याच तुया खिशातल्या काशा टाक.
येड्या का काय तू काय नवीन चालू केलं तो आई भीक मागायला लागला तू गावात.
अरे मला नाही लागत, माझ्या पायातल्या दोन बायको नाही का, तिला दोन हातासाठी लागत्यात बांगड्या भरायसाठी.
वाडा वाडा वाजताला आता अख्ख्या गावाने गोळा करत आणले त्यांनी.
आपण आपण डेपुटी अहो इज्जत जाईन आपल्या गावाची, चांगला धडधाकट भीक मागवतो यो.
आता कोणची इज्जत जायची राहिली आता त्याच्यामुळं? गावाची इज्जत कोणची राहिली आता? चांगली गोळा करतोय, रबला लावून बंडल ठेवले तर सकाळपासून गावच सोडी ना तो, अख्ख्या गावात हिंडून आलाय तो आता.
बरेच गोळा केले तिने, तरी म्हणलं रबर गायला ठेवले त्याच्यामध्ये त्यांनी.
आणि ती बिचारा त्या माऊलीच्या नावाने मागवतोय, बायकोच्या नावाने द्या म्हणतोय.
ए यार कम बायकोच नाव खराब करतो रे.
अरे काय चाललंय तो जाल्या?
बाकी नको सांगू लाल गाजऱ्या दी रे बाबा दी, जाल्याला भीक दी चल.
दे बाबा दे, दिले भाऊ सहाशे रुपये काढलेत माझ्याकडून,
द्या वाचले सुट्टी,
हा
सहाशे रुपये काढले, मला सोडलं का त्यांनी आता?
थोडं थोडीफार मदत कर श्याम्या.
माझ्याकडे नाही ना पैसे रे. अरे खरंच नाही अरे, मी पैसे नाही दुकानात घाललाय तिथे जायले.
कुठं ते बघ खिशातून या जाल्याला काढायला नको लावू, भिकाऱ्याला ऑटोमॅटिक दिसते पैसे कुणाच्या खिशात येत ती.
दे दे दे.
लय नजर आहे भाऊ.
<laughs>
दे पन्नास दे माग, चल पन्नास दे माग.
एका दिवसात भिकाऱ्याची नजर झाली तिची, तशी त्याची नजर आहे चॅप्टर.
अरे राव देणार रे श्याम्या, तेवढेच भिकाऱ्याला दान कधी मधी केलंय तो लाल गाजऱ्या दान तर कर ना तेवढे शंभर
संध्याकाळी दोघं बसायचं नाही तर तो इथं आयडिया नाही. नाही हा काय सांगता येत नाही बाबा, तो भरोसा नाही तुझा.
नाही हो डेपुटी, मी मी खायला त्या भीक मागून त्याच्या संग प्यायला बसू.
त्यातले पैसे दी.
हे भाऊ बाद झाले ना शंभर आता.
द्या ओ द्या, तुम्ही भिकाऱ्याला द्या.
दिलेत ना कान फटाकी ना बाबा, भिकारीच्या अर्धा घेणे आली बाबा.
बाबो
अरे आता अवघड झालं.
शंभर रुपये तरी द्या ना डेपुटी ते खिशातले.
ती मोजून घेऊन जाईन ती आता.
हा मग ना
हो काय सोंग लावलं हे भीक मागायचा?
काय स्वांग लावलंय म्हणजे तुझ्यासाठीच चाललंय हे. <laughs> आता बघ किती पैसे गोळा झालेत, एवढे घे आणि मस्त शॉपिंगला जा, साड्या घे, बांगड्या घे, काय लागन ते घाल, आणि उद्या परत मी भीक मागन.
काय
बाय बाय संकट मतान चालू आहे यांचं. म्हणजे दोघं मिळून आता भीक मागायला लागलेत गावामध्ये. उद्या मागायला तुला गाव काय ब- बसलं काय कामाला जायचं नाही, उद्या भीक मागायला येतो परत.
संगन मतानी नाही डेपुटी, ही म्हणली अजिबात घरात पाऊल नाही ठेवायचा, तुम्ही बाहेरच राहायचं, मला पैसे कमवून आणून द्यायचे.
मग
अहो तुम्हाला मी कमवा म्हणलं होतं, भीक मागून मला आणून द्या म्हणलं नव्हतं. अहो डिपुटी, मी यांना फक्त काय म्हणलं की मला साड्या, लिपस्टिक, चांगलं चुंगलं राहायला पाहिजे, त्या सुगंधाताईसारखं लॅविश ब्युटिफुल असं राहायचंय मला, त्यासाठी त्यांना म्हणलं मला पैसे द्या. तेव्हा माणसाने भीक मागायचं सुरू केलं, माझ्या
अरे
डेपुटी
आबरूच घालवायला लागलाय गावात.
काय आबरू घालितोय डेपुटी, तुम्ही सांगा. मी जेवढं काम करतोय तेवढं घरात आणतोय सगळं किराणा बिराणा काय लागन ते देतोय. माझ्याकडे ऐपत आहे का? आता ही म्हणती सुगंधासारखं राहायचंय, बरं सुगंधासारखं जर हिला मोळे चांगलं राहायचं असलं त्याला पैसे लागते का नाही?
हा
मग भीकच मागावं लागेल ना मला.
नाही
आणि श्याम श्यामभाऊजीची बायको कशी चांगली राहती, ते भीकच मागतात का ते?
कोण
ओ काय काही काय बोलता, मला काय भीक मागायला लावायचं उगीच. मग किराणा दुकान आहे आपलं, शेती आहे, त्याच्यावर चालतंय आणि मग बायको सगळं मग ऐकती.
रुपाताई रुपाताई लोकांचं बघून आहे ना नवऱ्याला नका भीक मागायची वेळ आणू. अहो सुगंधाताई राहते किंवा हे राहते, ज्या त्याच्या आयती आयपतीप्रमाणे राहत असतं. आणि ज्याला जेवढे कामाचे पैसे असतो ना तेवढं तुमचं चालव ना घर. जर तुम्ही जर त्या स्वतःच्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करायला लागले आणि ते लॅविश आणि वंडरफुल तुम्हाला शब्द बोलताना तीन बाराची वाढ करायला लागली तर तुम्हाला राहायचं म्हणल्यानंतर किती पैसा लागेल. बरोबर आहे त्याचं, जाल्याने की बरोबर खोड केली त्यांच्या बायकोची. अहो जेवढा आपल्या नवऱ्याच्या ऐपत आहे ना तेवढंच राहा, जेवढं तेवढं तिथं काय लागत आहे राहायला. हा दोन तीन सा चार पाच साड्या असल्या, नवरा कमवून आणतो, खाया प्यायला असलं आणि आठवड्यातून एक दोन तीन दिवस बाहेर थोडंफार गावात बिवात फिरायला गेले बस झालं. का तुम्हाला रोजच नवीन साड्या आणि रोजच हे घालवा असं काही? काय तुमचं चाललंय
वाकडं काय तोंड करती बघ ते काय म्हणतेत.
झाल्या. आणि बायको म्हणते ना हाऊस मौस करायची तर इतकी बी अशी खोड नको मोडू, गावात चव घालू नको दादा. त्याच कामातून आपले थोडेफार पैसे उरून थोडेफार मागे करून तिची हाऊस मौस बी पुरं करायला पाहिजे. पण रुपाताई लय बी असं नवऱ्याच्या मागू नका लागू की फार तो म- भीक मागायला चालू करत. जा उठ रे फळ.
बर ठीक आहे, चुकलंच माझं डेपुटी.
हा आणि कोणाचे पैसे घेतले दादा एवढे?
तुम्ही यांना
नाही जाऊ दे जाऊ दे आता, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हा काय
बरं राहू द्या आता, तेवढे ल- होतील घरात खर्चायला.
बरं जा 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 जा. नको मग आमच्या कपड्याला लावून आमचे पैसे काढून घे. जा, हे एवढा बार आहे आमच्या कपड्याला लावून पैसे काढतो. लय जेडे आहेत रे बाबा हे दोघ जण. हा
हो पण मी काय म्हणतो डेपुटी, बायकांनी बी विचार केला पाहिजे ना. आपल्या नवऱ्याचं जेवढं इन्कम आहे, जेवढं कमवून आणतो त्यातच भागाभागी करावं. उगीच ह्यानी केलं त्यांनी केलं त्याचं पाहिलं म्हणून आपण तसं राहावा का?
सध्या काय झालं माहितीये का शामराव, आत्ता आपल्या स्वतःच्या ऐपतीपेक्षा दिखावा जास्त मोठा झालाय. आपल्या शेजाऱ्याने काय आणलं, आपली मैत्रीण काय करती, आणि मोबाईल रील बिल बघून आहे ना रोज काहीतरी बाया साड्या घालणार, नवीन टाकणार. मग ह्या बाया बायामध्ये रेस लागली, तिनं साडी घातली नाही, मी नवी साडी घालायची, म्या रील बनवायचा आणि म्या चांगलं लोकांना दाखवायचं, पण आपली ऐपत कोणी लक्षात घेत नाही.
हा, पण ज्याल्या हुशारा त्यांनी कर्ज न काढता तिला पैसे न पुरवता ही खोड मोडली तिची.
हा, हे चांगलं केलं उलट. आपण जे आलेले येड्या म्हणतो, पण ते म्हणतात ना कान बरोबर टोचणारा टोचितो, तसं त्यांनी बरोबर टोचलं.
हा हा, चला चला, लागलं शंभराला चंदन.
चला आता. हा.